महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली या विभागाच्या 9 पथकांनी संपूर्ण मार्च महिन्यात थकबाकी वसुलीबरोबरच मिळकतींना सील ठोकणे आणि नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम राबवली. सुमारे 20 कोटी रुपये कर मार्चच्या महिन्यात वसूल झाला, मात्र अद्यापही मोठ्या प्रमाणात थकबाकी मिळकतदारांकडे आहे. यामुळे जे मिळकतदार नोटिसा बजावून सूचना करूनही थकीत मिळकत कर भरत नाहीत, मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, अशा थकबाकीदारांच्या मिळकतींवर एप्रिल व मे महिन्यात बोजा चढवण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक पेठनिहाय 10 थकबाकीदारांच्या मिळकतींवर बोजा चढवण्यात येणार आहे. दरम्यान निवडणुकीनंतर साधारणतः जून महिन्यात बोजा चढवलेल्या मिळकतींची लिलाव प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्याने महापालिका प्रशासनाकडून कारवाईची मोहीम अधिक कडक करण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. सोलापूर शहरातील मिळकतदारांनी मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहनही यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.